मी टकलं केलंय म्हणा, माझे केस कापले. केस कुठे गेले तुझे? कुठे गेले?
पप्या.
ए बंड्या.
पप्या मोठा.
मोठ्या गाडीतनं गेले बरं. हां, तुझं नाव काय आहे रे?
अरुदा.
हा, काय नाव आहे तुझं?
पप्या.
पप्प्या नाव आहे तुझं? अय, अर्जुन नाव आहे तुझं, अर्जुन.
बंड्या.
बंड्या पप्या.
बंड्या.
चला खाऊ करूया, चला म्हणा खाऊ करायला. तू म्हण खाऊ करायला चला. आज सकाळी मी आधी शिळा भात फ्राय केला आहे. घरातलं साधं झटपट आणि सगळ्यांना आवडणारं असं जेवण. हा फ्राय भात आमच्या घरात सगळ्यांना आवडतो.
पडलं.
आणि तुम्ही खाता का कधी? तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
कोण पडलं? अर्जुन पडला? बघू ना कुठं लागलं.
आणि हा बघा आमचा लाडका अर्जुन, फक्त 2 वर्षांचा आहे पण खूपच खोडकर आहे.
तिथं पायाला बघू बघू इकडे या. कुठून पडला?
आता
खातो आधी मामा खा. हा मामांना बोलो. मामा.
आता आपण जिरा राईस करूया. त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे 2 वाटी, आलं लसूण पेस्ट, जिरे 2 चमचे, 1 चमचा शहाजिरे आणि 1 चमचा साधे रोज आपण वापरतो ते जिरे, हिंग अर्धा चमचा घेतलेला आहे आणि खडे मसाले जे काय आपल्या घरात असतात ते, लवंग, दालचिनी, तमालपत्र, मसाला वेलची, स्टारफूल वगैरे हे सगळं. तर आता जरा आपण करूया जिरा राईस. जिरा राईससाठी मी तेल घेतलेलं आहे, तूपसुद्धा घेतलं तरी चालतंय. आता तेलात सगळे जिरे, हिंग, आलं लसूण पेस्ट, खडे मसाले हे सगळे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर तो भिजवलेला तांदूळ घातलेला आहे. त्यामध्ये तांदूळ भिजवून घेतल्याने भात खूप छान होतो, मोकळा होतो. यात तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. यानंतर व्यवस्थित तांदूळ भाजून घ्यायचा. तांदूळ भाजल्यानंतर त्यात एक चमचा तूप घालायचं. जसं तांदूळ म्हणजे भात तुम्ही केवढा करणार त्याच्या ह्याच्यावर तूप तुम्ही थोडं 1-2 चमचे घातलं तरी चालतंय. हे सगळं घातल्यावर हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून की भिजलेला तांदूळ आहे तो तुटू नये म्हणून. तूप टाकल्यानंतर पण परतून घ्यायचं, जास्त खाली चिकटणार नाही याची पण काळजी घ्या.
जिरा राईसची डिटेल रेसिपी आणखीन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. GulmoharA2 या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता तांदूळ भाजल्यानंतर मी आता गरम पाणी घातलेलं आहे.
ज्वारी सगळी टाकायची त्याच्यात.
जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग भातात पाणी राहील किंवा मग भात तो चिकट होऊन जाईल पूर्ण.
अर्णव अर्जुनचं पांघरून दे.
म्हणजे तुमच्या अंदाजानं तुम्ही पाणी घालू शकता. गरम पाणीच घाला शक्यतो. चवीनुसार मीठ घाला.
एवढं बसते का सगळं?
आणि यासोबत खायला मी दाल तडका केला होता.
बस.
दाल तडक्याची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आपले व्हिडिओ सकाळी रोज 8 वाजता येतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जो बेल आयकॉन आहे त्याच्यात ऑलमध्ये जाऊन क्लिक करायचं, म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर लगेच मिळतील. तुम्ही या आधीचे सुद्धा माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील ते. आता भाताला उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे गार्निशिंगची तयारी चालू आहे. भात आपला मस्त मोकळा झालेला आहे छान, तुम्ही बघू शकता.
ताट कशात पाहिजे?
ते जरा ह्याचा तडका द्यायला.
नक्कीच तुम्हाला आवडेल, करून बघा. हे बघा किती छान झालेला आहे, सुंदर, बघूनच खाऊ वाटतोय. आणि यासोबत दाल तडका म्हणजे स्वर्ग सुख.
It's not a game. It's a rage thing.
दाल तडका संपलाय. साहेब जेवायला लागलेत अजून.
शेवटला बसल्या म्हटल्यावर.
आता हा पसारा सगळा आवरायचा आहे. ह्या माणसाला इग्नोर करा. ह्या माणसाला कॅमेऱ्यामध्ये यायला अजिबात आवडत नाही. ह्या माणसाला त्यांचा खुराक चाललाय आता. खुराक चाललाय खुराक. पनीरची भुर्जी करूया. आणि परवा छान झालेली का नाही?
होय, छान झालं.
अजून करूया? जास्त आहे का पनीर?
उगाच एवढे इथे आता.
मग बस होतं की. पप्पाने अंडा करी खाऊन आणि पनीरची भुर्जी खाल्ल्यात.
अंडा करी.
त्या आवळ्याचं नाही करायचं आहे. घालू काय उकडायला आवळ्याचं?
काय? त्याचं काय करायचं?
आवळा कॅन्डी.
काय करायचं तुला? ओवाळायचं नाही? ते हे करायचं आहे ना?
काय ते हे टाकून नाही, खडी साखर त्याला बारीक करायला पाहिजे.
हम्म. काय गरम आहे खाली?
गॅस आता उकळायला तो नशीब.
हां हां.
अरे भाजून घेतलं इथं हाताला.
हम्म.
राहू दे ते, सोड. त्याला आगच राहून ते अर्णव बादलीत एक पेंढी मारा केसर ते तिकडे उन्हात घालू त्याला. ते वरच्या काठी येऊन घेऊन जाईल.
आपण बाहेर शेकोटी
करूया. ती बुट्टी कुठे आहे माझ्या डिलिव्हरी आणलेली ती
गायब.
पत्राची बुट्टी नाही आणलेली दाजींनी.
उघड ठेवलं का काय आपण?
मग ते काढायला पाहिजे ते शेकोटीला.
कशाला?
गार काय थंडी टाकी तुमच्या घरात गार लागत नाही बाई.
हम्म. येऊन बघा. कुठली काकी?
कोण म्हणते?
छाया काकी बाई सकाळचं दूध द्यायला आल्यावर
हम्म. हम्म.
बिना हिटरचं आमचं घर गरम असतं.
हम्म.
गार लागायला पाहिजे. एक तारखेपासून टाकलं ना गावाला 4 दिवस
आणि त्या दिवस बंद.
बंद नाही, घरात नाही घेऊन जा म्हणून सांगितलं. बंद झाला.
काय?
मिरच्या ठेवायला सांगितलेल्या होय, मिरच्या सांगितलेल्या ठेवायला. अर्जुन बरोबर राहिले, तिकड नाही झालेलं
नाही झालं.
आहे की मग ते भाकरी तूप टाकून आहे की नाही. काय करू का वापरायला ते
काय का?
गाजर बीट आणि चालू आहे.
व्हिडिओ करायचा ना त्याला?
होय. हा व्हिडिओ कसा पटपट पटपट चाललेला आहे, टाईमलॅप्समध्ये केलेला आहे हा व्हिडिओ. पण असं वाटतंय की अशी जर कामं पटपट पटपट झाली असतं तर किती छान झालं असतं, आपल्याला किती आराम मिळाला असतं किंवा दुसरी कितीतरी काहीतरी कामं करता आली असती.
तेवढ्यात अर्जुनाने आला रडत, अर्जुनला झोपवलं. या मध्ये स्टॉप घेत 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 कामं करावे लागतात, शूटिंग करावं लागतं व्हिडिओचं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी नक्की करून बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर. गुरुदेव दत्त सर्वांना.